सुरुवातीला बातमी आहे ती तैवानची. तैवान हा पूर्व आशियातला छोटासा देश सध्या जोरदार युद्धाभ्यास करतोय. चीनी आक्रमणाची भीती त्याला सतावते आहे. चीनचं आक्रमण रोखणं आणि त्यानिमित्तानं इंडो पॅसिफिक प्रदेशातील स्थैर्य राखणं हा युद्धाभ्यासाचा उद्देश असल्याचं तैवान सांगतोय. खरं म्हणजे तैवान हा चीन पुढे आकारानं कैक पटींनी लहान, अर्थव्यवस्था, लष्करी सामर्थ्य यातही चीन आणि तैवान यांच्यात बरीच मोठी तफावत आहे. तरी जर युद्ध झालं तर तैवान खरोखरच चीनसमोर मोठं आव्हान उभं करू शकतो का? तैवानचं सामर्थ्य चीन पुढे नेमकं किती आहे, त्याचं पारडं कितपत जड आहे, कितपत हलकं आहे, पाहूया एक सविस्तर रिपोर्ट. तैवान आम्ही परत घेणार, महत्वाकांक्षी चीनची घोषणा. तैवानचं आता काय होणार? चीनच्या राज्य वृत्तवाहिनीनं 12 जुलै 2025 रोजी एक निवेदन जारी केलं. त्यानुसार चीन आता लवकरच तैवान आणि चीनचं पुनर्मिलन करणार असं जाहीर करण्यात आलं. चीन तैवानला परत घेणार, त्यासाठी युद्धाचीही तयारी सुरू आहे. चीनी नागरिकांनी पुढील काही दिवसांत संभाव्य आंतरराष्ट्रीय निर्बंधांसाठी सज्ज राहावं. एकीकडे तैवाननं 9 जुलैपासून त्यांचा युद्धाभ्यास सुरू केलाय. पुढील 10 दिवस हा युद्धाभ्यास म्हणजेच हान कुआंग सुरू राहणार आहे. तैवानचे अध्यक्ष लाई चिंग ते यांच्या देखरेखीखालीच हा युद्धाभ्यास सुरू झालाय. त्यांनीही युद्धाभ्यासाची गरज सांगताना संभाव्य चीनी धोक्याचा इशारा दिलाय.
जेव्हा आपल्या सैन्याची ताकद वाढते तेव्हा आपला देश, समाज आणि जनता सुरक्षित राहते आणि आपला देश सुरक्षित राहिला म्हणजेच इंडो पॅसिफिक परिसर सुरक्षित आणि स्थिर राहील.
1949 पासूनच म्हणजे चीनमधलं गृहयुद्ध संपल्यापासूनच या दोन देशांमध्ये तणावपूर्ण संबंध आहेत. चीनच्या कम्युनिस्टांनी मुख्य भूभागावर नियंत्रण मिळवल्यानंतर नॅशनलिस्ट पार्टीनं तैवानच्या बेटावर आश्रय घेतला आणि तिथं आपल्या स्वतंत्र रिपब्लिक ऑफ चायनाची घोषणा केली. अमेरिकेसह इतर काही भांडवलवादी देशांनी त्याला मान्यता दिली. मात्र चीननं तैवानला कायम एक चीन एक धोरणाचाच भाग मानलाय. तेव्हापासूनच तैवानवर नियंत्रण मिळवण्याचा चीनचा प्रयत्न आहे. त्या दृष्टीनं चीनकडून कायम इंडो पॅसिफिक परिसरात युद्ध कवायती घेतल्या जातात. तैवानच्या हद्दीत कधीकधी चीनकडून घुसखोरीही केली जाते. त्याला तैवानकडूनही प्रत्युत्तर दिलं जातं. त्यामुळे तैवानलाही सिद्ध राहण्यापासून पर्याय नाही. आताही तैवानकडून युद्धाभ्यास सुरू करण्यात आलाय आणि त्यातच चीननंही घोषणा केली आहे. मात्र चीन आणि तैवान यांच्या सामर्थ्याचा अभ्यास केला तर कुणाचं पारडं जड आहे पाहूया. चीनची लोकसंख्या आहे सुमारे 139 कोटी. तैवानची लोकसंख्या सुमारे 2 कोटी 35 लाख. चीनकडे मनुष्यबळ आहे सुमारे 75 कोटी 48 लाख. तैवानचं मनुष्यबळ आहे सुमारे 1 कोटी 22 लाख. चीनकडे सक्रिय सैन्यबळाची शक्यता आहे सुमारे 61 कोटी 52 लाख. तर तैवान सुमारे 10 लाखांपर्यंत सक्रिय सैन्यबळ जमवू शकतं.
चीनकडे सक्रिय सैनिक आहेत सुमारे 20 लाख. तैवानकडे सक्रिय सैनिक आहेत सुमारे 1,70,000. चीनकडे अतिरिक्त सैनिक आहेत सुमारे 5,10,000. तैवानचे अतिरिक्त सैनिक आहेत सुमारे 15 लाख. चीनकडे पॅरामिलिटरी दल आहे सुमारे 6,24,000चं. तैवानचं पॅरामिलिटरी दल आहे सुमारे 11,500चं. चीनकडे 3285 एअरक्राफ्टपैकी 1200 लढाऊ विमानं आहेत. तैवानकडे 741 एअरक्राफ्टपैकी 288 लढाऊ विमानं आहेत. चीनकडे कार्गो विमानं आहेत 286, तैवानकडे आहेत 19. चीनकडे 912 हेलिकॉप्टर्स आहेत तर तैवानकडे 208. चीनच्या 399 ट्रेनर विमानांनी आतापर्यंत 114 स्पेशल मिशन पूर्ण केली आहेत, तर तैवानच्या 207 ट्रेनर विमानांनी 19 स्पेशल मिशन पूर्ण केली आहेत. चीनकडे सशस्त्र वाहनं आहेत 35,000, तैवानची सशस्त्र वाहनं आहेत 3471. चीनकडे 5855 तोफांचा साठा आहे तर तैवानकडे 1667 तोफा आहेत. चीनकडे 3160 रॉकेट प्रोजेक्टर्स आहेत, तैवानकडे आहेत 115. चीनकडे 777 जहाजं आहेत तर तैवानकडे आहेत 117. चीनकडे 2 विमानवाहू युद्धनौका आहेत तर तैवानकडे एकही नाही. चीनकडे 49 फ्रिगेट्सचा ताफा आहे, तैवानकडे आहे 22. चीनकडे 79 पाणबुडे आहेत तर तैवानच्या पाणबुड्या आहेत 4. चीनकडे 41 विध्वंसक आहेत तर तैवानकडे 4 विध्वंसक आहेत. थोडक्यात चीनचं सामर्थ्य तैवानच्या तुलनेत कैक पटींनी अधिक आहे. अशात तैवानला आधार आहे तो शेकडो मैल दूर असलेल्या अमेरिका आणि जपानचा. दरम्यान चीनकडून तैवानमधील फुटीरतावाद्यांना खतपाणी मिळत असल्याचाही आरोप तैवाननं केलेला आहे. तैवान अमेरिका संबंधांवर तर चीनकडून कायम आक्षेप नोंदवला गेलेला आहे. चीन तर तैवानला स्वतंत्र देश मानण्यासही तयार नाही.
民进党当局企图 以美谋独，不惜媚美卖台，用台 湾民众的血汗钱向 美国缴保护费，拿美制武器给自 己壮胆打气，完全是打错了算盘，自欺欺人。
democratic progressive पार्टीचे अधिकारी तैवानच्या अलिप्ततेसाठी अमेरिकेचा पाठिंबा मिळवण्याचा प्रयत्न करतात आणि अमेरिकेवर टीका करून तैवानला विकण्याचा प्रयत्न करतात. तैवानमधील लोकांच्या कष्टाच्या पैशाचा वापर करून अमेरिकेला संरक्षण शुल्क देतात आणि अमेरिकेने बनवलेल्या शस्त्रांनी स्वतःला बळकट करतात.
以武 拒统是绝路，台 独武装 妄图 以卵击石，自欺欺人。
ही पूर्णपणे चुकीची गणना आणि स्वतःची फसवणूक आहे. बळाचा वापर करून चीनसह पुनर्मिलनाचा प्रतिकार करणं अयशस्वी ठरेल.
以武拒统是绝路，台独 武装妄图以卵击石，挑衅 引战，最 终只能是粉 身碎骨，自取灭亡。
हे म्हणजे अंड खडकाने फोडण्याचा तैवानच्या अलिप्ततावाद्यांचा प्रयत्न आहे. मात्र हा प्रयत्न म्हणजे त्यांचा आत्मघात आहे.
चीनची तैवानबाबतची भूमिका ही कायम आक्रमक राहिली आहे. तैवान हा आपलाच अविभाज्य भाग असल्याचा दावा चीन करत आलेला आहे. तसंच तैवानच्या कंपन्यांमध्ये चीनची गुंतवणूक आहे. तैवान छोटा देश असला तरी सेमी कंडक्टर उत्पादनात त्याचा महत्त्वाचा वाटा आहे. त्यामुळे तैवानची अर्थव्यवस्था जगातील महत्त्वाच्या अर्थव्यवस्थांपैकी एक आहे.
तैवानचा आखातही व्यापाराच्या दृष्टीनं महत्त्वाचा आहे. त्यावरही चीनला नियंत्रण हवंय. अशा महत्त्वाच्या भूभागावर अमेरिकेचा प्रभाव चीनला मान्य नाही आणि त्यामुळेच काहीही करून तैवान गिळंकृत करणं चीनसाठी महत्त्वाचं आहे. मात्र तैवान सहजासहजी चीनी आक्रमणाला भीक घालणारा देश नाही. एक प्रकारे तोही चिवट आणि जिद्दी चीनी स्वभावाचाच देश आहे. त्यामुळे या दोन ड्रॅगनमधला संघर्ष वाढला तर तो लवकर शमेल असं दिसत नाही. शिवाय तैवानवर आक्रमण झाल्यास अमेरिका स्वस्थ बसणार नाही. इंडो पॅसिफिकमधील चीनचं वर्चस्व अमेरिकेला मान्य नाही. त्यामुळे जर चीन तैवान संघर्ष वाढला तर जगात आणखी एक युद्ध सुरू होऊ शकतं. Bureau report, NDTV Marathi.